शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या घनलागवडीच्या प्लॉटला आज रोजी या ठिकाणी 98 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि बऱ्याच दिवसानंतर आपण या ठिकाणी व्हिडिओ टाकत आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे कंडिशन आहे आणि तूर देखील अशा प्रकारे कापसाच्या वर वाढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचं जे संपूर्ण नियोजन आपण वेळोवेळी चॅनलवर शेअर केलेलं आहे आणि आज बघू शकता अशा प्रकारे कंडिशन आहे आणि आता लवकरच कापूस आपला फुटण्याच्या मार्गावर आहे. बघू शकता अशी पानं देखील काही प्रमाणात आता लाल पडू लागली आहेत, कारण की परिपक्व अवस्था झाल्यानंतर बघूया आता बोंडाचं प्रमाण आपल्याला या ठिकाणी कसं दिसतं. हे अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो बोंड आहेत. तर सरासरी 25 ते 30 बोंड या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि बोंडांची साईज जर बघितली तर अतिशय चांगली साईज आपली ही या ठिकाणी झालेली आहे. अशा प्रकारे बोंडांची संख्या आहे. आपल्याला हे जे अंतर आहे हे 3 बाय 1 असून याची आपण शेंडे खुडणी केल्यामुळे शेंड्याकडे देखील अतिशय चांगली आणि टपोरी बोंड या ठिकाणी झालेले आहेत, बघू शकता. आणि लवकरच हा कापूस आता फुटणार आहे आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी आपलं कापूसाचं बोंड देखील आता फुटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचं नियोजन आपण चॅनलवर वेळोवेळी शेअर केलेलं आहे. नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. आता यावर्षी आपल्याला किती ॲव्हरेज येतं हे देखील आपण लवकरच या ठिकाणी वेचणी झाल्यानंतर सांगू व त्याचबरोबर आपल्याला मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी कसं ॲव्हरेज येतं हे देखील बघणार आहोत. अतिवृष्टीमुळे आपला प्लॉट त्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याची हानी देखील झालेली होती आणि बघू शकता अजून देखील जमिनीमध्ये ओल ही मोठ्या प्रमाणात आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा 3 बाय 1चा घन लागवड केलेला प्लॉट आहे. याची आपण गळफांदी व शेंडे खुडणी केलेली आहे. याचं संपूर्ण नियोजन आपण नवीन असाल तर बघू शकता. सविस्तर माहिती याच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.